नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नेवासा तालुक्यातील 220 kV सबस्टेशन सौंदाळा ग्रामपंचायतकडून मोहरबंद. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीने 220 kV सबस्टेशनच्या मालमत्तेचा कर पारेषणचे कार्यकारी अभियंता उज्ज्वल पाटील यांनी न भरल्याने आज मोहरबंद केल्याचे लोकनियुक्त सरपंच शरदराव आरगडे यांनी सांगितले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, सौंदाळा ग्रामपंचायतीच्या हद्दीत 15 एकर क्षेत्रात 220 kV सबस्टेशन आहे. या सबस्टेशनच्या मालमत्तेचा मागील वर्षीचा 2024-2025 थकीत 50% कर 16,71,576 रुपये, तसेच चालू वर्षीचा 2025-2026चा कर 24,20,765 रुपये अशी एकूण 40,92,341 एवढी रक्कम ग्रामपंचायतीस येण्याबाबत ग्रामपंचायतीने नोटीस बजावलेली होती. परंतु याबाबत कार्यकारी अभियंता उज्ज्वल पाटील यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नसल्याने तसेच या कारवाईसाठी मागील एक महिन्याची मुदतवाढ दिली होती. या कालावधीत देखील काहीच निर्णय कर भरण्याबाबत न झाल्याने आजची कारवाई केल्याचे ग्रामविकास अधिकारी सौ प्रतिभा पिसोटे यांनी सांगितले आहे. 220 kV सबस्टेशन सौंदाळा येथून नेवासा, शेवगाव, पाथर्डी, अहिल्यानगर या तालुक्यातील गावांना वीज पुरवठा होतो. नेवासा तालुक्यात भेंडा, चिलेखनवाडी, तेलकुडगाव, देवगाव, चांदा, वडाळा, शिरसगाव, सलबतपूर, दहिगाव, खामगाव, भातकुडगाव येथील वीज उपकेंद्रात 220 kV Saundala येथूनच वीज पुरवठा होतो. तातडीने सदरचा कर भरणा न केल्यास वरील गाव अंधारात राहणार आहेत. त्यामुळे पारेषण कंपनीकडून भरणा होऊन वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी तातडीने कारवाई व्हावी अशी नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे. या कारवाईच्या वेळी 220 kV सबस्टेशनचे अभियंता शंतनू सूर्यकर, उपसरपंच श्री गणेश आरगडे, सचिन आरगडे, ग्रामपंचायत कर्मचारी किशोर आरगडे आदी उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.